नमस्कार, मी सच्चिदानंद पुरी, वाहक कळंब आगारातून या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात सातवा वेतन आयोग लागू व्हावा, तसेच एस टी कर्मचाऱ्यांचं राज्य शासनात विलिनीकरण व्हावं, एस टीचं खाजगीकरण थांबावं यासाठी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आम्ही मुंबईमध्ये विधान भवनामध्ये आलो. आमच्यासोबत या ठिकाणी सुमित शिगवणकर साहेब आहेत, भिवंडी आगारातून यांत्रिक कर्मचारी. या ठिकाणी राहुल देवकते साहेब आहेत, चालक वाहक गुहागर आगार. ज्ञानेश्वर माळी चालक आहेत कळंब आगारातून. तसेच वेताळबाबा चव्हाण साहेब गुहागर आगारातून आहेत चालक वाहक आणि आमचे किरण पाटील कोल्हापूर आगारातून चालक आहेत या ठिकाणी आलेले. मित्रांनो, या ठिकाणी परत एकदा दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीसमध्ये चालू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये या ठिकाणी परत एकदा समस्त संघटनाविरहित एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीनं माननीय विरोधी पक्षनेते यांना या ठिकाणी आपण विधान भवनात येऊन निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये मजकूर असा आहे की एस टी कर्मचाऱ्यांना जर वेतन आयोग लागू ह्या पावसाळी अधिवेशनात केला नाही तर विधानसभेच्या निवडणुकीवर समस्त संघटनाविरहित एस टी कर्मचारी व महाराष्ट्रातील तमाम एस टी कर्मचारी, रिटायर झालेले, आज कामावर असणारे, त्यांचे मित्र परिवार, नातेवाईक परत एकदा निवडणुकीमध्ये मतदानावर बहिष्कार बहिष्कार टाकेल अशा पद्धतीनं त्यांना निवेदन दिलेलं. तर साहेब, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब दोन्ही, तसेच विरोधी पक्षनेते यांनी सर्वांनी एस टी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जो काही न्याय्य मागण्या ज्या आहेत त्याची पूर्तता या ठिकाणी विधान भवनामध्ये मंत्रालयामध्ये होणाऱ्या सत्तावीस जूनपासूनच्या अधिवेशनामध्ये एस टी कर्मचाऱ्यांचा मुद्दा प्रामुख्याने मांडून या ठिकाणी एस टी कर्मचाऱ्यांना न्याय देण्याचं काम विरोधी पक्षनेते, राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी करायचं आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगतोय, आपल्याला काळ आणि वेळ खूप कमी राहिलेला आहे. ह्या दोन महिन्याच्या अवधीनंतर आपल्याला पुन्हा हा चान्स भेटणार नाही मित्रांनो. त्यामुळं सर्वांनी गटातट, हेवेदावे, जातीपातीचं राजकारण बाजूला ठेवून, संघटना वाद बाजूला ठेवून सर्वांनी एकजूट व्हायचं आहे आणि आपल्या पदरात येणाऱ्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये सातवा वेतन आयोग पाडून घ्यायचा आहे आणि आपल्याला ब्रँड लावा ब्रँड ला ब्रँड लावायचा आहे तो राज्य सरकारी एस टी कर्मचाऱ्यांचा. मित्रांनो, बस आजच्या पुरतं एवढंच. पुढील जी कारवाई आहे ती पावसाळी अधिवेशन सत्तावीस जूनपासून चालू होणार आहे, त्याची रूपरेषा तुम्हाला नंतर सांगण्यात येईल. धन्यवाद.